आता कल्याणला संजू सगळे सगळे मित्रपरिवार पुढे गेल्यात. गेल्यान बघू आता. जायचं आहे संकेतदाच्या बड्डेला पण जायचं तीसगावला, तिकडेच भेटू आता. तर यावेळी गंधारी थांबलेली. आता गंधारी नाही, फोन केला आता बोलतो वायले नगरला आहे, तिथे हे बोलतो गरबा बघायला गेल्यानंतर या. तर आता आल्या गरबा बघायला. संजू पण आहे. दोन ठिकाणी फिरवलं, बोलतो निकीनगरला ये, नंतर बोलतो इकडे ये तिकडे ये, कौशाम फिरवतात, त्यांनाच माहित नाही कुठं जायचंय. आवरी गर्दी आहे कल्याणमध्ये, टाकले या गलीच्या टाकले या पीठ गर्दी, पोरा पक्षी लावरे पोरी बघायला येतात. अख्खे इकडे गर्दीच गर्दी. ही गर्दी बघा, गर्दी पोरा बघा, ही बिनकामाची आहे ही सगळी. बघ. हा, पोचलो आम्ही तीसगावमध्ये. आम्ही आले आता तीसगावला दर्शनासाठी. आई जरीमारी आई दर्शनाला आले आम्ही आता. दर्शन बिर्शन झाला आमचा, आताच दर्शन झाला. आता संकेताच्या घरी जातो, केक कापायचा आहे.
चौका बंद आहे ना काही गोष्ट ते. चार्जिंग लावले बघ, तो लावून लावलेला आहे ना, फुल झाल्यावर काढून ठेव.
अजय आणि संदेश माली येतात, त्यांच्यासाठी थांबले कावापासून आम्ही.
फुल झाल्यावर काढून आहे गावांचा कोणी पोरे आला ना ते.
आल्या संकेत यांचे तर, पण संकेत दाचा घरच नाही माहीत. फिरता गावां गावच्या
आता हे कुठं आलं?
गावात फिरता त्यांना घर नाही माहीत ना काही नाही. मला वाटतं 5-6 वेळेला घरी आले आणि तरी पण घर नाही माहिती ना.
ए का पुरा आल्या? कधी आल्या गोलगोल येतो.
इथल्या गेलतो निघत,
इथला गेलतो ना वापस इथं झालो होतो आम्हाला बघता तर वापस आता इथं
हा का गाव फिरतान इच्छा शिरल्या वापस तिथे चालल्या.
आता मोकळा नाही झाला लागतो लागले.
संजूला दिले अध्यक्षाची पदवी. संजू फिरवत आम्हाला गल्या गल्याने. हे दोघं आमच्या फिरतात
नाही माहित नाही आता ना ते पोचलं तिकडे. आला तिथं आला मी चालतो. का मागं आहे त्याला माहित नाही बा, तू इकडे विकवतोय फिरवाडा गाड्या.
नेवी तरी घर नाही माहीत. बोलत घर गेला कुठे, बोलत इथंच घर होता, आता घर पण डायरेक्ट गायब व्हायला लागला.
नाही तर तिथल्या इकडे आलतो आपण बरोबर बाहेर माहिती आहे का?
त्यांना माहीत आहे हो, फिरवत
अरे इथले आहे ना निघे बरोबर आलतो आपण इथल्या निघले आपण.
हे पण भेटतात. आता बाबा दुसऱ्याकडे फिरले. अरे घर नाही माहीत.
याला म्हणा नाही माहित तरी योच घर. फायनली आता पोचलो आम्ही संकेताच्या घरात. संकेत दा. आता पालखीचा सिम्बॉल. 2 जानेवारीला पालखी आहे. सर्वात मोठी मानाची पालखी आई जरीमाई माता. तर आजचा रंग आहे निला आणि बघू सगळ्या सजावट दादा सजावट करतो. ते रोज फोटो अपलोड होतात, ते इथूनच अपलोड होतात दादाच्या इथून. हे बघा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय.